Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हो मस्त, मी पण मजेतच आहे. तर बघा सकाळ तर झाली, सकाळ होऊन कधीच गेली, 12 वाजायला आले. आणि आम्ही ना काल रात्री लेट आलेलो, 3-3:30 वाजता इथे आलो घरी. आणि इथे मला एडिट करायला ब्लॉग घेतला तर मला डोका जड व्हायला माझा, तर मी झोपली असेल ना.
5:30 वाजले.
हां, नाही झोपली मी, नाही केला ब्लॉग पण नाही एडिट केला, असंच ठेवले ब्लॉग. जास्त मोठे झाले व्हिडिओ खूप झाले, तर कंटाळा आला मला पण, डोका पण जड झाला आणि वरती चढ उतर करून करून पाय पण दुखतात, तर मला वैताग आला, तर मी नाही केला.
एडिट करता ना.
तर आता लेट चालले आहे बघा, 12 वाजले.
पण तयार झाला.
हा बघा आता अंशुमन तयार झाला, ये इथे.
ये, ये बघा.
तर चला तुम्हाला आता त्या तिकडे भेटते, कारण टाइम झाला, आजचा टाइम झाला, चला टाइम झाला, या अंशू.
ये. चल. नको, चल.
हां चालेल, चला. हा बघा तयार झालं, तर भेटते तिकडे गेल्यानंतर तुम्हाला.
जय देवा गणराया, वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण.
बघू शकता आता आम्ही आलो आहोत आणि बाप्पा बघा दुपारचे वाजले 12 ना, आता आरतीची वेळ होईल बघा इकडे बघू शकता.
इकडे बघा पाऊसच <laughs> हॉटेल. बाबा, बाबा चहा पितो बघा. इकडे बघा बाबा चालले, भाऊ, सचिन दादा फोनवर आहे, फोनवर. ए गुंजा, गुंजू. बघ बाबा चहा पिते बघ बाबा. चला, सगळेजण आल्यात बघा इकडे आता. बघा, आता ऋषींची भाजी बनवायला घेतली मस्त. ही बघा, हा ऋषीची तयारी आहे इकडे बघा. मोठे बनवते. काय घीवर करतात ना मग ताई? बघा घीवर, घीचे जेव्हा बनवली ना ती, म्हणून तशी वाटते ती घी.
हा, चला. आलो आलो, लगेच आलो. मला पण दिले त्याच्यात. मला पण दिले.
घेतला. घे जा. मोदक दे.
तुम्हाला.
ओम सलाम.
ए, तुला दे बघून जरा. अजय. तुम्हाला भाजी दाखवली होती. हे बघा, आपल्या ऋषी पंचमीची भाजी बघा, आमची मोठी आई बनवते मस्त. हे बघा ऋषींची भाजी. आणि इकडे बघा, आईची जेवायला बसले आता मस्त.
आता टाइम आला ना, बंद होईल.
काय?
भाजी.
हां, हे बघा ऋषींची उपवासाची भाजी मस्त. आईच जेवतात, जेवायला वाढून घेतो आम्ही मस्त आणि जेवायला बसतो मस्त. मिरची, भेंडी आणि बघा इकडे चटणी मस्त आणि तसं जेवण. हा. आई बोला, जेवायला या.
जेवायला या.
मोठे आई, मोठे आई.
जेवायला ये बोल, जेवायला या. ऋषीची भाजी आहे.
हा.
ऋषीची भाजी खावायला या.
ऋषी भाजी आहे बघा.
हे बघ लाल
ऋषींची भाजी आमच्या. हा, आणि रात्याची भाकरी मस्त. चला आता मस्त सगळे उपवास सोडतात बघा. आता आम्ही सर्व मस्त उपवास सोडतो ऋषींचा. आणि बघा आता ऋषी ताई, मी आम्ही मस्त आई दोघी जणी मस्त जेवून घेतो आणि तुम्हाला भेटते.
आई आता मोदक शिकवायला आले निकिताला. आईच.
शिकवायला.
मग निकिता शिकवेल ना तुला. निकिताचा मोदक किती झाले?
21 पाहिजे ना.
बघू. मस्त मोदक. किती किती आहे?
नंतर मोठा आहे ना, मोठा मग काढून घेऊन मस्त मोठ्याची.
मोठ्याचे मोठा मोदक बी आहे.
असना मोदक आहे असना.
कलरचा ना?
मोठा देवाचा वगैरे ना.
चला, बनल्यावर बोलव मला हां.
तू आता नाही हे निवड वेळेवर.
काय?
मोदक वेळेवर ये. मग पहिले आधी उत्तर पूजेला लागतील हे. मग ते तक न्यावाचं बरोबर.
काय?
हे निवड.
उत्तर पूजेला.
पूजेला का न्यावाचं गणपती बरोबर.
देवावर. चला.
आणि आता बाबा आलेत मस्त, पूजेला सुरुवात झाली बघा.
कुठली पूजा?
उत्तर पूजा बघा, उत्तर पूजेला सुरुवात झाली आता. तर चला, बाबाची पूजा होत राहील.
दोन खायची.
आम्ही घरी जाऊन तयार होऊन येतो मस्त पटापट.
यशोन पूजन ब्रह्मण ललाटे विजन सर्व देवस पूजा भक्तीनम ओम भूर्व.
चला. इकडे बघा, आता आम्ही निघालो, थोडं तयार झालो, म्हणजे फ्रेश झालो परत एकदा. कपडे वगैरे नाही चेंज केले कारण की हे मॅचिंग साड्या आमच्या. तर चला मग आता भेटते मी तिकडेच आईच्या इकडे गेल्यानंतरच.
आता बरोबर आहे ना? खाली ठेवल्यावर बांधायला लागेल.
चल. बाप्पा मोरया मोरया. ठेवा खाली. हा, शाबास.
दाखवा असं जरा देव.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. अशी नीट हलू. मोरया. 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 गणपती मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती नीट ठेवा असतील.
मोरया. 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 बघू शकता आणि बाप्पा आता निघाले बघा. आणि आमचं कुंजीबाग असा बाप्पा इथे आणि इथे बघा. कसं रडते बाबू तू? हा, रडते बिचारा बघा. चाला ना बाप्पा, कुठे झाला बाप्पा? हा बघा, बाप्पा चालला बोलते बघा.
बाप्पा चालला गावाला.
बाप्पा चालला गावाला.
कुठे चालला?
बोल गणपती बाप्पा.
ए बोल गणपती बाप्पा
मोरया.
चल.
बोलत विचार कसं कसं लावून दाखव.
विचारलं गणपती काढले बघा यांनी, बघा मस्त बाप्पा आहे बघा. काय ही नाही बाप्पा दाखव त्याच्यात, आपला बाप्पा दाखव. गणपती बाप्पा सेम सेम आपण सेम काढले बघा.
बघ दा.
गणपती बाप्पा मस्त गणपती बाप्पा काढले.
मस्त.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. मोरया रे बाप्पा मोरया रे.
डायरेक्शन चालू आहे.
बापाला उचलशील ना तर तुला असं यायचं आणि असं असं यायचं असं असं.
डायरेक्ट नाही, डायरेक्ट आले भाऊ, डायरेक्ट आले बघा आपले भाऊ.
कसा शिकवताय ना आता?
शिकवताय हा.
घर दाखवायचं अजून.
शिकवायचं आहे ना दोघांना. कसं उचलायचं?
इथं आरती वाले बोलला का?
नाही नाही, म्हणजे असा येऊ दे, घुसला कुठं घर दाखवा फिरवून, मग मागं मागे या.
हा.
हा
पहिलाच आपलं कसं कर, पहिला स्टार्टिंग मध्ये सांगत होतो तुम्हाला तिकडे करायला.
काय सांगा ना तुम्ही, मला त्यावेळी उचलला.
समजलं का रे दोघांना? हा हा, मुंड्या डुलिया. मोरया
गणपती बाप्पा मंगल
मोरया मूर्ती गणपती अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा
मोरया.
मोरया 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 मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
ए,
तोंड यांगा कर.
खाली काढा, खाली काढा.
आतमध्ये आणायचं आहे का? असं हा याच्या मागं, याच्या मागं. हा, असं सावकाश. आता घ्या असा असा.
गणपती बाप्पा.
असते असते. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा मोरया. नीट नीट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
बसणार आहे इथं? हा?
गणपती बाप्पा.
अजून थोडं मागे घे.
मोरया. मंगल मूर्ती.
थांब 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 थांब. तू मेर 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 घेत पकड. सोड तो, सोड.
नाही, नाही, वरती बघ, वरती वरती बघा.
हा, वरतीच घाल.
नीट बघ नीट.
बरोबर आहे का दादा? अजून थोडी तुला घे टाकाल तर मग का दादा? हा, का मी येऊ? हा, मग ठीक आहे, आलतो.
बाप्पा मंगल मूर्ती. चला. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया, मोरया रे, बाप्पा मोरया.
खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य 21 मोदकांचा, माझे लारुके मोरयाला.
आता आपण बघू शकता, पोहोचलो आपल्या तलावाजवळ आणि 1.5 दिवस गणपती विसर्जन सर्व आलेले आहेत. हे बघा, आपला बाप्पा इकडे आहे मस्त. आता थोड्या वेळात आरती होईल, छोटी आरती, आणि मग त्यानंतर विसर्जन.
मोरया, मोरया. वार्ता वार्ता विघ्नाची.
ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उंदीर मामा की जय.
तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे. माझा मोरया, मोरया, मोरया रे. माझा मोरया, मोरया,
गणपती बाप्पाचं मस्त छान विसर्जन झालेलं आहे आणि इकडे बघू शकता बघा. आता इकडे जर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.